जामसंडे बाजारपेठ येथे अत्तर विक्रेत्या फेरीवाल्याला जामसंडे येथे व्यापाऱ्यांनी पकडून देवगड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. बुधवारी सकाळी जामसंडे येथे फिरत असलेल्या अत्तर विक्रेत्याची हालचाल संशयास्पद वाटल्यामुळे त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
बुधवारी सकाळी जामसंडे येथे स्थानिक व्यापारी व नगरपंचायतीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे सभापती नीरज घाडी यांनी एकत्र येत अत्तर विक्रेत्यासाठी आलेल्या एका तरुणाला देवगड पोलिसांच्या स्वाधीन केले आहे.
जामसंडे बाजारपेठमध्ये असे अनेक वेगवेगळे चेहरे आम्हाला बाजारपेठेत दिसतात की ते धंद्याच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाजारपेठेत येतात आणि कोणत्याही वस्तूंची कुणीही विक्री करण्याच्या उद्देशाने ते येत असतात. परंतु या लोकांकडे कोणत्याही प्रकारचं ओळखपत्र नसतं, आधार कार्ड नाही, कसल्याही प्रकारचं I D proof नसूनसुद्धा हे लोकं अगदी बेमालूमपणे ह्या व्यवसाय करतात. आमच्या व्यापारी बंधूंची अशी मागणी आहे की या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. कायदा जरी भारतामध्ये कुणीही कुठे धंदा करायचा असला तरी असा कायदा भारतामध्ये कुणीही कुठे कुठेही जाऊन धंदा करू शकतो हा कायदा असेल तरी पण असा कायदा असेल की जो आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांच्या पोटाच्या आडवा येत असेल तर त्या कायद्याला आमचा अतिशय मोठा विरोध असेल. कारण या गोष्टीला अनेक प्रकारचे आता देशामध्ये गोष्टी घडत आहेत. आतंकवादी कुणीही कशाही प्रकारचं स्वरूप घेऊन या धंद्याच्या निमित्ताने येतात आणि त्याला कुठेही कसल्या प्रकारचं नोंदणी नाही, कसले कोणाचं I D proof कुणीही त्यांना विचारत नाही. तर अशा प्रकारचा एक आम्हाला कालपासून एक चेहरा दिसत होता आणि अशा व्यक्तीला आज आम्ही देवगड पोलीस स्टेशनच्या ताब्यात केलेला आहे, स्वाधीन केलेला आहे आणि त्याची संपूर्ण पाहणी करता त्याच्यावर अतिशय दाट संशयाची लाट पसरलेली आहे आणि असा एक आम्ही बेमालूम चेहरा आज आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की त्याची सखोल चौकशी हवी आणि अशा प्रकारचे जे परप्रांतीय येतात ब- बाजारपेठेमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने फिरत असतात हे तात्काळ बंद झालं पाहिजे, अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
देवगड पोलीस निरीक्षक दीपक गुजर यांनी संबंधित तरुणाकडे असलेल्या बॅगेची तपासणी करत कुठून व कशासाठी आला असल्याची विचारणा केली. उत्तर प्रदेश येथून अत्तर विक्रीसाठी आले असल्याचे संबंधित तरुणाने पोलिसांना सांगितले. तसेच आपल्यासोबत अन्य चार साथीदार असल्याची माहिती देखील त्याने पोलिसांना दिली. दरम्यान संबंधित तरुण आपल्या नावासहित देत असलेली सर्वच माहिती विसंगत वाटल्यामुळे देवगड पोलिसांनी दहशतवाद विरोधी पथकाला पाचारण केले आहे. त्याच्या अन्य साथीदारांचा देखील शोध घेतला जाणार आहे. Sainath Gavkar, Kokan Now, Devgad.